नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. शाळा चालू झालेल्या आहे, इंग्लिश मीडियमच्या शाळा बहुतेक करून सगळ्या चालू झालेल्या आहे आणि आता आपल्या आयांची किचनमध्ये सकाळची घाई गडबडसुद्धा चालू झालेली आहे. सकाळी सकाळी आपल्याला सगळ्यात पहिलं बनवायचा असतो तो म्हणजे डब्यासाठी भाजी कोणती बनवायची ती. आजपासून आपण दररोज एक रेसिपी डब्यासाठी बघणार आहे, मुलांच्या डब्यासाठी किंवा आपल्या नवऱ्याच्या डब्यासाठी आपल्याला भाजी कोणती बनवायची ही सिरीज आपण इथे आजपासून चालू केलेली आहे. तर आजचा आपला पहिला दिवस आहे ह्या सिरीजचा आणि सुक्या भाजीचा सुद्धा. तर चवळीची भाजी मी इथे बनवून घेणार आहे. त्यासाठी काय केलं, रात्रीच मी चवळी भिजत घातली होती. कोणतंही कडधान्य असो ते रात्रीचं भिजत घालायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी करायला आपल्याला सोपं जातं. चवळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, हळद मीठ हिंग घालून आपल्याला तीन चार शिट्ट्या करून कुकरला शिजायला लावलेली आहे आणि तीन चार सुट्ट्या करून आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची. चवळी शिजेपर्यंत आपण इथे कांदा टोमॅटो चांगला परतून घेणार आहे. तीन चार पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे. इथे जिरी घेतलेली आहे, मोहरीचा वापर मी अजिबात केलेला नाही आहे. खडा मसाला घ्यायचा आहे आणि अर्धा मिनिटभर आपल्याला तेलामध्ये चांगला तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे मी बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. आता चवळीची भाजी बनवते, तुम्हाला जितकं शक्य होईल तेवढं तुम्ही कांदा आणि टोमॅटो बारीक चिरा, म्हणजे त्याची एक चांगली ग्रेव्ही तयार होते आणि चवळीचे चवळीला ती व्यवस्थित चिटकून राहते. तर मी इथे कांदा घालून घेतलेला आहे. कांदा घातला की आपल्याला कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. नंतर ना कढीपत्ता घालायचा आहे, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या किंवा हिरव्या मिरच्या बारीकसुद्धा तुम्ही चिरून इथे घालू शकता. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. आता आपण इथे दररोज एक डब्यासाठी सुकी भाजी बनवते, त्यामुळे मसाला कोणताही बदललेला नसणार आहे. जो नेहमी आपण भाजीसाठी मसाला वापरतो तोच मसाला इथे मी घालून घेणार आहे. धने पावडर, हळद, हिंग आणि गरम मसाला मात्र आवर्जून यामध्ये घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला कांदा हलवून घ्यायचा आहे. आता इथे माझ्याकडे टोमॅटो शिल्लक नाही आहे, त्यामुळे मी टोमॅटो घातलेला नाही आहे, पण तुम्ही मात्र यामध्ये टोमॅटो आवर्जून घालायचा आहे. आणि सगळं टोमॅटो कांदा मसाला घालून घेतला आणि व्यवस्थित परतून घेतला की त्यामध्ये अर्धा ग्लास किंवा अर्धी वाटी एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून पाणी आटेपर्यंत मसाला आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही इथे बघू शकताय छान मसाल्याला तेल सुटतं. मसाल्याला एकदा तेल सुटलं की भाजीची चव जी असते ती खूप अप्रतिम लागते आणि मसाला व्यवस्थित शिजला सुद्धा जातो. तर इथे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर ना आपल्याला यामध्ये शिजून घेतलेली चवळी घालून घ्यायची आहे. आता तुम्हाला इथे भाजी किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे मसाला कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही बघू शकता मसाला आपण चांगला पाणी घालून शिजून घेतल्यामुळे छान अशी जशी त्याला ग्रेव्ही तयार होते, अगदी तशीच ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे.
त्यानंतर ना शिजून घेतलेली चवळी घातलेली आहे. आता चवळीला फक्त आपल्याला तीन किंवा चारच शिट्ट्या घ्यायच्या. जास्त जर त चवळी तुम्ही शिट्ट्या घेऊन शिजवली तर चवळीचा पूर्ण गाळ होतो आणि भाजी थंड झाली की पूर्ण तिचा असा चिखल होतो. त्यामुळे शक्यतो चवळी जी आहे ती जास्त शिजून घ्यायची नाही, कारण नंतर ना आपण थोडीशी वेळ मसाल्यामध्ये सुद्धा तिला शिजून घेणार आहे. पाणी घातलेलं आहे आणि दहा पंधरा मिनटं आपल्याला चवळी शिजून घ्यायची. आता इथे बघू शकता आपण बऱ्यापैकी पाणी जे आहे ते आपल्या इथे आटलं गेलेलं आहे. चवळीची कडधान्यांची कोणतीही भाजी असो ती जास्त सुकी करायची नाही, तर अशी थोडीशी पातळ ठेवायची, कारण एकदा ह्या भाज्या गार झाल्या की ते मध्ये पाणी शोषून घेतात आणि मग खूप कोरड्या ह्या भाज्या बनवतात. त्यामुळे काय करायचं आहे, अशीच लपथपीत ही कडधान्याची कोणतीही भाजी असो ती ठेवायची. तर इथे झाली टिफिनसाठी आपली चवळीची भाजी बनवून.